कोल्हापूरच्या हद्दवाढीसाठी सर्वांचे एकमत झाले आहे. येत्या 8 दिवसात मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेणार असून सर्वांना विश्वासात घेऊनच हद्दवाढ करणार असल्याची माहिती श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी माध्यमांशी बोलताना दिली. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीसाठी गेली काही महिने सातत्याने हद्दवाढ समिती आणि हद्दवाढ विरोधी कृती समिती यांच्यात संघर्ष सुरू आहे. या पार्श्वभूमीवर न्यू पॅलेस येथे खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या पुढाकाराने बैठक संपन्न झाली. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर आणि दैनिक पुढारीचे संपादक प्रतापसिंह जाधव उपस्थित होते. यावेळी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आमदार सतेज पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील हे सहभागी झाले होते. मात्र बैठकीला आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमल महाडिक उपस्थित नव्हते.
प्रतिनिधी, शासनाचे प्रतिनिधी, लोकांमधले प्रतिष्ठित नागरिक असे सगळे मिळून आज तो हजर होते. काही मंडळी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर होते. काही यांना संपर्क, एक दोन यांना संपर्क साधता आला नाही. हा गंभीर प्रश्न जो आहे तो कोल्हापूरच्या दृष्टिकोनातून काहीतरी सोडवणूक त्याची झाली पाहिजे, यात काही प्रश्न नाही. आणि त्यासाठी आता सगळे एकत्र या लागलेत, पण अजून सर्वांना विश्वासात घेऊन आणि सगळ्यांना बरोबर घेऊनच आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे, काही जरी झालं तरी. तर मला वाटतं आताच आमच्यामध्ये जे साधारण बोलणं झालं त्यात असं ठरलं की मुख्यमंत्र्यांची वेळ मागून घ्यायची आणि त्यांच्याबरोबर एक बैठक होईल पुन्हा एकदा, पुन्हा एकदा म्हणजे आता होईल. आणि त्यासाठी जे कोण आता राहिले तिथं याचे प्रत्यक्षात त्यांनासुद्धा बोलवण्यात येईल. अशा तऱ्हेने सर्वांनाच विश्वासात घेऊन हा निर्णय घेऊन आणि शेवटी निर्णय घ्यायचा आहे शासनाने. शासनाने याच्यावर गांभीर्याने निर्णय घ्यायचा आहे तो, आणि ते घेतील लवकर. फक्त एक आपल्याकडनं आता त्यांना कळवायचं आहे की आपण आम्हाला सगळ्यांना बोलून घ्या आणि त्या बाबतीमध्ये निर्णय घ्या.